चला.
हॅलो.
आहे ना जवळ?
नाही आलं, नाही आलं.
चल निघ, निघ, निघ.
रात्रीचे येणार आता कारोबार.
त्यांची लय भांडणं चालले बा.
त्यांचा म्हणणं रूम घेतला असता तर बोलतो. हे बघ ते चालले.
कशाला रूम मध्ये? ही माझ्या रूम मध्ये येईल.
हवेशीर काम.
हे हवेशीर काम आहे.
लोक दारू बिवरा बाय तुला. ए, आपल्याला ती दारू पाहिजे आपली हॅपी. आज आपण पण पार्टी करू.
Thums Up.
आणतात.
जास्ती येते.
चलो.
एक टिप केला केला का?
सगळे इथे चीफ मिनिस्टर सगळे आलेले आहेत.
हमको सिखा रिया.
आता आमचा इथे कार्यक्रम चालू होणार आहे जेवणाचा.
भोजन बनवण्याचा कार्यक्रम चालू होणार आहे.
जाऊ.
त्याआधी प्रत्येकाला आम्ही एक एक केळे दिलेले आहे.
हा, पोटाची शांती करण्यासाठी एक एक केले. कोणी आवाज करता कामा नाही. तर निघाले. इथे मांढरदेवीवर आलो आहोत आम्ही आज. तर बघितलं तर प्रत्येक झाडाला असं हे लावून ठेवलं, प्रत्येकाच्या नावाने करणी करून ठेवलेली आहे. आचार्य गँग बसलेली आहे, बाकी गेले दर्शन घ्यायला. मिनिस्टर, चीफ मिनिस्टर सगळे असून पण त्यांना कुठल्या गोष्टीचा गर्व नाही. ते कांदा कापतात, बटाटे कापतात, सगळी कामं करतात.
यही नहीं, अभी और सुनिए.
कोशिंबीरचा गाजर, काकडी, कांदा झाला आपला कोशिंबीर.
थांब जरा, नंतर पिन जरा मला ठेव पॅक करून त्याला खाली.
पांडू भाऊला फोन लागली बस झालं.
दारा.
हनुमानांनी डायरेक्ट दुकानच आणले.
दारा कुठं?
डायरेक्ट दुकान घेऊन आले.
त्याला आपल्या त्याला टाकू ना मला.
ज्या ज्या आम्ही चांगला बोलतो, त्या गावाला तुमचं असं बोलतात, मग ते बोलल्यावर राग येतो तुम्हाला.
करे तो करे क्या, बोले तो बोले क्या.
काय पाहिजे मला बोला, बोला, परत बोला. काय पाहिजे? लोणचा, लोणचा तळून पाहिजे मला.
घे ना, तिला पॅक कर.
101 माणसं आहेत आपल्या.
जास्त बोलतात.
सगळे हो, पण फोटो बिटो काढले कुठे काय झालं की माहितच नाही.
हा, सगळं.
ते अल्बम बनवले.
अल्बम बरोबर का?
तू स्वतःचा घे ना, स्वतःला घेतलाच नाही कोणी यामध्ये. कैचा कार्यकर्ता कोण आहे मेन? तू निर्माता.
लिंबू.
पत्रवली होती नाही का आपली?
लसूण काय दादा, तेल कुठे का ठेवलं तुम्ही? तेल टाकलं का? नाही, हे चण्यावर ठेवलं नाही लसूण. अर्धा किलो.
गाजर कापण्यासाठी काय आम्ही स्पेशल माणूस आणले आहे.
अर्धा किलो आणि अर्धा किलो.
वसर गावामधून आलेला आहे स्पेशल.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
500 900
नाही, ते काय असेल ते हिशोब करू सगळी. पैसे खपले आता पकडे.
खपलं पाहिजे
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
पाणी कर, पाणी कर. मी धरता.
नाही, पाणी नाही टाकत.
हातान धरून टाकील ना. मी उगाच घेतले. मी टाकणार ना.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
पाणी मित्र हो साफ. नंतर पाणी सोडा.
याचं झाकण कुठे बघ.
हे पॅक मारणार आहे, या चला इकडे साईडला. चाकणार रेडी झाला.
ते रुपेशला बोलो याला पिला.
प्रत्येकाचा ब्रँड घ्या चला.
हिसाब पूर्ण करा.
हे आपला ब्रँड घेतलेला आहे.
चालू केलं तर मला भरपूर लागते. मी आणखी आणखी 4-5 टन लागते मला.
ए.
नल्या पण दिल्या.
मामा, तो कचऱ्याचा या बाजूला करा, त्याला
टाकूया याच्यात, ते नाही.
3000 पकडा.
भातरेले.
अजून आता भरायला लागणार.
3000च पकडलं.
हा, मग इथं 3000 लिहून दे मला. ते 3000 बाजूला करायला पाहिजे.
40,000 naira. I'm rich.
लय काढले ना कॅमेरे. आम्ही इथे जेवण बनवतो. आता माझी एक नजर गेले, तुम्हाला दाखवतो बघा. डायरेक्ट फोटो सगळ्यात किल्ला टोपलेला आहे. फोटो सगळ्यात करणे गेले डायरेक्ट. हे बघा.
कोण मामांना आत्ता ना फोटो करा.
मामा, मी ना मामा, हे बा माझ्या हातात मीठ आहे बोलताना ते बोलताना त्या.
मीठ असला तर काय?
आपण
म्हणजे कार बोलले मीठ, म्हणजे मामा कार बोलले.
आम्ही तुम्ही समजू नका आमचे आणि तुमच्या गाडीन पण आमची माणसं आहेत.
यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
शिंगाडा का?
तुम्हाला थंड मानना होता नाही.
तुम्हाला नाही. तब्येत कंट्रोल तर मग तब्येत बिघडवायची असेल तर मग दररोज बाहेर ना संध्याकाळ झाली की निघायचा डाब्यानो.
रात्री जोरात 11 वाजता येतात वसार येत ना कसे चालते ना.
तापाला देतो ना आम्ही चोराला.
तापाला ताप.
कुटुंबांच्या.
आम्ही घरात चोराला देतो त्याला.